कोकणातून आली माझी सखी, तिच्या मानेवर दिली मी बुक्की,
नाही ग.
तिच्या घरभर पसरल्या लेकी, सांगा पाहू मी कोण?
नारळ. मी कोकणातलीच आहे.
होय, कोकण.
हो, थांब जरासं.
कांद्याची माळ असते.
बाबांनी आपल्या मुलाला एक वस्तू दिली आणि म्हटले, तुला तहान लागली तर ती खा, भूक लागली तर ती खा, तुला थंडी वाजली तर ती जाळ, ओळखा पाहू मी कोण?
नारळ.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, स्टार प्रवाह परिवार पुरस्कार आहे आणि दिव्या आणि अभिषेकची एंट्री झालेली आहे. कसे आहात तुम्ही दोघे?
मस्त मस्त आहे.
एक गेम आहे, कोढ आहे, सो ती कोढी तुम्हाला सोडवायची. रेडी?
एक मिनिट, सिरियलची नावं नाही आहेत ना? आणि जुनी सिरियलची नावं नाही आहेत तर आम्ही खूप गंडतोय त्याच्यामध्ये.
नाही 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 नाही, सिरियलची नावं नाहीये, बेसिकली सगळंच आहे.
हा, चालेल चालेल.
तो कोडं असं आहे, गोष्ट आहे मी अशी, मला घेता तुम्ही खाण्यासाठी, मात्र मला तुम्ही खात नाही, सांगा पाहू मी कोण?
ताट, ताट वाटी.
ताट ताट.
बरं, आता सेकंड आहे, कोकणातून आली माझी सखी, तिच्या मानेवर दिली मी बुक्की,
नाही ग.
तिच्या घरभर पसरल्या लेकी, सांगा पाहू मी कोण?
काय काय काय?
कोकणातून आली माझी सखी, तिच्या मानेवर दिली बुक्की, घरभर पसरल्या तिच्या सखी.
कांद्याचे हे.
जवळ आहे. दिव्या, कमॉन.
मी कोकणातलीच आहे.
होय, कोकण.
हो, थांब जरासं.
कांद्याची माळ असते ना ती.
पण तो कोकण रिलेटेड नाहीये, पण ते जस्ट म्हटलंय, तो पदार्थ आहे. येस,
लसूण लसूण लसूण
मग कोकण.
सो दोघेही एक एक आहे.
आहे. लसूण.
बरं, नेक्स्ट आहे, पण लेकी पसरत नाही ना.
कांदा पण असा पडतोच की मानेवर. हा, मग काय त्याचे सालं उडतात ना.
बरं बरं, नेक्स्ट आहे असा, चार खंडांचा आहे एक शहर, चार आडा विना पाण्याचे, 18 चोर आहेत त्या शहरात, एक राणी आणि एक शिपाई, मारून सर्वांना त्या आडात टाकी, ओळखा पाहू मी कोण?
<laughs>
नारळ.
नाही, हा गेम आहे.
नाही का? थांब, एक एक मिनिट परत. हा,
अच्छा, हा गेम आहे.
हा, चार खंडांचा आहे एक शहर.
कॅरम.
हा, कॅरम.
कॅरम बोर्ड. हा
बरं, आता एक सोपं, थोडस सोपं देऊयात.
हा, ते पण सोपं आहे.
हा,
<laughs>
चलो, आता दिव्याच्या मनासारखं होऊ देते. बाबांनी आपल्या मुलाला एक वस्तू दिली आणि म्हटले, तुला तहान लागली तर ती खा, भूक लागली तर ती खा, तुला थंडी वाजली तर ती जाळ, ओळखा पाहू मी कोण?
नारळ.
ओके सर, एक लास्ट आहे, आता बघूयात कोण जिंकतंय. नाव एका माणसाचे चार अक्षरी, पहिले दुसरे अक्षर मिळून त्याच्या बायकोचे नाव, दुसरे तिसरे अक्षर मिळून त्याच्या मुलीचे नाव, तिसरे चौथे अक्षर मिळून त्याच्या मुलाचे नाव, चारही अक्षर मिळून त्याचे नाव, ओळखा पाहू मी कोण?
एक मिनिट हा. पहिलं आणि शेवटचं मिळून बायकोचं, दुसरं आणि तिसरं मिळून मुलीचं, तिसरं चौथं मिळून मुलाचं आणि चार मिळून त्याचं.
हा हा,
नाही, मी नाही.
एक मिनिट हा.
नाव माहित आहे. बरं, आता सध्या मी सांगेन 22 जानेवारीला काय झालं.
राम.
हा, जवळ आहे, जवळ आहे,
श्रीरामाचं रामलीला, राम राम राजा राम.
राजा.
खूप जवळ आहे. राम आलं म्हटल्यावर खूप जवळ आहे.
श्रीराम नाही.
Divya Abhishek.
Ram Sita.
Sitaram.
Sitaram.
Thank you so much guys. कोडे कोडे जरा अवघड होते पण तुम्ही ते सोडवलेत. सो नॉमिनेशन आहेत, त्यासाठी तुम्हाला दोघांनाही all the best.
Thank you, thank
Thank you, thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.